Pancahng 10 september मंगळवार 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. गणेशोत्सवाच्या चतुर्थ दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विघ्नहर्ता तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर करो. गणपती बाप्पा मोरया. ज्येष्ठा गौरी आव्हानाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भाद्रपद महिन्यात गणपती बाप्पा आल्यानंतर पाठोपाठ 3 दिवस माहेरी येणाऱ्या गौरीची लगबगी असते. गणपती आले, आता ज्येष्ठ गौरी आव्हान कधी आहे यावेळी हे जाणून घ्या. यावेळी ज्येष्ठ गौरी आव्हान म्हणजे महालक्ष्मी मंगळवार 10 सप्टेंबर रोजी पडत आहे. पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी 9 सप्टेंबर रोजी रात्री 9:53 सुरू होत असून 10 सप्टेंबर रोजी रात्री 11:11 समाप्त होत आहे. उद्या तिथीनुसार 10 सप्टेंबर मंगळवार रोजी ज्येष्ठ गौराईचं आगमन होणार आहे. गौरी आव्हान परंपरेप्रमाणे घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत. येताना लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणावेत. गौरी आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटेने वाजत गाजत गौरीचे स्वागत करावे. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा अशा गोष्टी दाखवाव्यात. <clears throat> आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करावी. अशा प्रथेला गौरी आव्हान करणे असे संबोधतात. कुठे सुगड्याच्या तर कुठे मुखवट्याच्या गोराई असतात. कदाचित अनेक हिंदू अनुयायांना या व्रताबद्दल माहिती नसेल. हे व्रत फार कमी घरांमध्ये पाळले जाते. सनातन संस्था सांगते की राक्षसांनी पीडित सर्व स्त्रियांना श्री महालक्ष्मी गौरीचा आश्रय घेतला आणि त्यांचे लग्न कायमस्वरूपी व्हावे म्हणून त्यांना प्रार्थना केली. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला श्री महालक्ष्मी गौरीने असुरांचा वध करून आश्रयासाठी आलेल्या स्त्रियांच्या पतींना आणि पृथ्वीवरील जीवांना सुखी केले. त्यामुळे अखंड वैवाहिक सुख प्राप्तीसाठी महिला ज्येष्ठा गौरीचे व्रत करतात. गौरी आव्हानाच्या दुसऱ्या दिवशी गौरीपूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन होते. अनुक्रमे 11 सप्टेंबरला गौरीपूजन केले जाईल तर 12 सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन केले जाईल. गौरीपूजनाच्या दिवशी सगळे सोयरीक जेवणाला सांगितले जातात. गौरीपूजन आणि आरती करतात. तसेच जेवायला पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी, दिवेफळ वगैरे पदार्थाचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भाजी, भजी, पापड, लोणचे इत्यादी करतात. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी गौरीची महालक्ष्मीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवायची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. कायमस्वरूपच्या मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन करत नाहीत.
Pancahng म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 10 सप्टेंबर 2024, दिन मंगळवार, भाद्रपद मास, पक्ष शुक्ल. चला तर आता आपण आजचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत 1946, क्रोधिनाम विक्रम संवत 181, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:25ला तर सूर्यास्त 6:45ला, चंद्रोदय दुपारी 12:15 तर चंद्रास्त रात्री 11:18. मास भाद्रपद पक्ष शुक्ल, तिथी सप्तमी रात्री 11:11 नक्षत्र अनुराधा रात्री 8:04, त्यानंतर ज्येष्ठा नक्षत्र सुरू होईल. योग विष्कंभ 11 सप्टेंबर रोजी सकाळी 12:31, त्यानंतर प्रतियोग करणगर सकाळी 10:37 आहे. चंद्रराशी वृश्चिक, सिंह सूर्यराशी, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. brahmamuhurta सकाळी 4:52 ते 5:39 पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12:10 ते 1 वाजेस्तोवर, हे दोन्ही शुभ समय. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:38 ते 3:28. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी 6:45 ते 7:08 या काळात केरकचरा घरात काढणे किंवा जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहुकाळ सकाळी दुपारी 3:40 ते दुपारी संध्याकाळी 5:13 पर्यंत. गुलिक काळ दुपारी 12:35 ते 2:08 पर्यंत. यमगंड सकाळी 9:30 ते 11:03 पर्यंत. ऋतुवर्षा आणि दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेस जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब विनंती. माझे साप्ताहिक राशी भविष्य हे 9 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंतचे मी रविवारीच प्रदर्शित केले आहे. जे कोणी बघायला विसरले असाल तर अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.